साऊ, तू पेटवलेली संघर्षाची ज्योत आम्ही सातत्याने तेवत ठेवू. समतेची मूल्य समाजात रुजण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत संघर्ष करू.
सावित्रीच्या लेकी आम्ही केली आहे एकी, कोणतीही बहीण आता पडणार नाही एकाकी. सावित्रीच्या लेकी आम्ही केली आहे एकी, कोणतीही बहीण आता पडणार नाही एकाकी. सोडायला आलो आम्ही पितृसत्ता बेड्या, आपला गरीब आम्हा समजू नकोस वेड्या. बस झालं तुमचं गुलामीचं ज्ञान, मायेनं दाखवला जगण्याचं सन्मान.
हे!
त्यामुळे तर स्त्री जातीचा अभिमान, तूही शोषित आहेस तुझा राखते मी मान, तूही शोषित आहेस तुझा राखते मी मान. सावित्रीच्या लेकी आम्ही केली आहे एकी, कोणतीही बहीण आता पडणार नाही एकाकी. सावित्रीच्या लेकी आम्ही केली आहे एकी, कोणतीही बहीण आता पडणार नाही एकाकी. हजारो वर्ष ठेवले होते विद्येपासून वंचित, चूल मूल एवढंच जगण्याचं होतं संचित. वंचितांच्यासाठी तिने सुख त्यागी केले, अरे स्त्री शिक्षणात तिने रक्त आटविले.
तुझ्या संघर्षाने पकात बळ आले, स्वाभिमानी जगण्याचे फुली पेटविले. माई तुझ्यामुळे आज शिकू लागलो, संघर्षाचा गाडा आम्ही हाकू लागलो.
सावित्रीच्या लेकी आम्ही केली आहे एकी, कोणतीही बहीण आता पडणार नाही एकाकी. सावित्रीच्या लेकी आम्ही केली आहे एकी, कोणतीही बहीण आता पडणार नाही एकाकी. विपतांनी त्यांना दिली जगण्याची दिशा, त्यासाठी तिने दिली जीवघेणी परीक्षा. सनातनी मंडळीने तिला किती छळले,
तरी तिने आमच्यासाठी अवसान गाळले. सहन केले तिने शेणा मातीचे गोळे, सन्मानाने जगू लागले बहुजन गोळे, सन्मानाने जगू लागले बहुजन गोळे. साऊ तुझी कीर्ती, साऊ तुझी स्फूर्ती, साऊ तुझी कीर्ती, साऊ तुझी स्फूर्ती. पावलावर तुझ्या ठेवू पाऊल लढ्याचं, स्थापन साकारू समतेच्या क्रांतीचं. मूल्य रुजविले आमच्या संघर्ष करण्याचं, आलंय आम्हा भान स्त्री मुक्तीचं, आलंय आम्हा भान स्त्री मुक्तीचं. हेच अभिवादन साऊ MC Socialist, हेच अभिवादन साऊ MC Socialist.
सावित्रीच्या लेकी आम्ही केली आहे एकी, कोणतीही बहीण आता पडणार नाही एकाकी. सावित्रीच्या लेकी आम्ही केली आहे एकी, कोणतीही बहीण आता पडणार नाही एकाकी. सावित्रीच्या लेकी आम्ही केली आहे एकी, कोणतीही बहीण आता पडणार नाही एकाकी. सावित्रीच्या लेकी आम्ही केली आहे एकी, कोणतीही बहीण आता पडणार नाही एकाकी. एकाकी, एकाकी, एकाकी.
MC Socialist, rap specialist, सांस्कृतिक पर्याय, पुणे.
रॅप आवडला असेल तर जोरदार टाळ्या वाजवून प्रतिसाद देऊ शकता.
बऱ्याचदा रॅप हे आपल्या इथे मुलं गातात, तर आम्ही त्याच परंपरेला विद्रोही प्रकारे छेद देत आहोत आणि त्याच्यामुळे आम्ही नमन करणारं पहिलं रॅप गायले ते सावित्रीमाईला अभिवादन करू.
यानंतर सगळ्यात महत्त्वाचा रॅप म्हणजे हा जो विद्रोहीचा सगळा कार्यक्रम चालू आहे त्याच्यामध्ये सातत्यानं एक विद्रोही परंपरा सांगायचा प्रयत्न होतोय, पण तरीसुद्धा बाहेर असलेल्या आपल्या बांधवांना अजूनही डोक्यात येत नाही की आपली खरी संस्कृती काय आहे. आणि बऱ्याचदा आपली खरी संस्कृती लक्षात न आल्यामुळं ह्या मनुवाद्यांच्या मागे जावं लागतं. पण आपली खरी संस्कृती काय आहे रॅपमधून सांगायचा प्रयत्न केलेला आहे. आवडल्यास नक्की टाळ्या वाजवा, दाद द्या. यो MC Socialist आवाज येतो, इको कमी करा.
पुढचं रॅप जे आहे ते त्याचं नाव आहे संस्कृती आणि विद्रोहाची परंपरा सांगणारं हे रॅप संस्कृती सांग.
यो MC Socialist, rap specialist, धर्मांधांची विकृती आणि कष्टकऱ्यांची खरी संस्कृती. कान उघडे ठेवा, डोळे उघडे ठेवा, नीट ऐका. हे संस्कृती, संस्कृतीच्या नावाखाली विकृती, धर्मांधांच्या जागोजागी चुली जाती, गरीब भोळ्या भाबड्या जनतेची लूट करती, अशी ही विकृती म्हणे संस्कृती. स्त्रीने शिक्षण घेतल्यावरती यांच्या धर्माला बुडायची भीती, म्हणून स्त्रियांवरती पारंपरिक चौकटी लागती, अशी ही विकृती म्हणे संस्कृती. पती मेला की स्त्रीला जिवंत जाळती, मुंडन करून गावभर मिरवती, अशी यांची प्रथा सती, अशी ही विकृती म्हणे संस्कृती. पती मेला की स्त्रीला जिवंत जाळती, सुरक्षेच्या नावाखाली साच्या आत घरात कोणती, स्त्रियांच्या कर्तृत्वाला मारती, स्त्रियांच्या पायात धर्मांधांच्या बेड्या बांधती, अशी ही विकृती म्हणे संस्कृती. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली,
गती विना वित्त गेले, वित्ता विना सूत्र घडले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले.
सांगे आम्हा ज्योती, महात्मा ज्योतिबा फुले. अज्ञानात ठेवून लूट करती, जाती भेद करून सर्वांना विभागती, अशी ही विकृती म्हणे संस्कृती. झालं सगळं इतिहासात म्हणून आज यांच्या अवलादी माफी मागती. आज पण जातीच्या राजकारणात दलितांना चिरडती, शिक्षण खाजगी करून नवी जाती व्यवस्था आणती करी, शिक्षणापासून वंचित ठेवती, अशी विकृती म्हणे संस्कृती. आपल्या पुढे जाणाऱ्यांचे पाय खेचती, अशी ही विकृती
म्हणे संस्कृती.
विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना सूत्र घडले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले. सांगे आम्हा ज्योती.
तू किती पण लाट तुझी विकृती, आम्हा माहिती संत परंपरा आमची संस्कृती. आपली संस्कृती आहे का? शिवबाची अठरा पगड जातीला घेऊन लढायची आमची संस्कृती. तथागताची, सत्यशोधकाची, गाडगे बाबांची, तुकोबाच्या अभंगाची आमची संस्कृती. संत जनाबाई, बहिणाबाई, मुक्ताईची, स्त्री सन्मानाची आमची संस्कृती. जिजाऊची, सावित्रीची, फातिमा बेगची आमची कर्तृत्वाची संस्कृती. शिकून संघटित होण्याची संघर्षाची बाबासाहेबाची आमची संस्कृती. ही आपली खरी संस्कृती कष्टकऱ्यांची. आता नाही जाणार विद्येविना माती, अटळे आमची नीती, थांबेल आमची गती, जाईल आमची गती, ना खस्तीला तर शूद्र सांगतो. आता नाही जाणार विद्येविना माती, अटळेल आमची नीती, थांबेल आमची गती, जाईल आमचं वित्त, ना खस्तीला तर शूद्र सांगतो. Socialist या पुढे सारे करतील विद्रोह. महान तुमची संस्कृती तुमच्याकडे ठेवा, आमची थांबवा अधोगती. रोखली विकासाची गती, आम्ही मानत नाही तुमच्या जातीपाती. आम्हाला नाही कशाची भीती, आम्ही संघर्षाच्या बाती बनून नव्या समाजाची नवी आकृती करू देशाची खरी प्रगती. कोण थांबेल आमची गती, नव्या समाजाची करू आम्ही निर्मिती. आता नाही जाणार विद्येविना माती, अटळेल आमची नीती, थांबेल आमची गती, जाईल आमचं वित्त, ना खसीला तर शूद्र सांगतो MC Socialist. या पुढे सारे करतील विद्रोह.
बऱ्याचदा आपली खरी काय संस्कृती आहे तेच आपण विसरून जातो. आपली खरी संस्कृती ही विद्रोहाची आहे आणि हे विसरून चालणार नाही.
यो इथल्या तरुणाईला त्या मायबाप सरकारला प्रश्न विचारावा लागतोय की आम्ही शिक्षण घेतलं आमचा गुन्हा आहे का? इथल्या शेतकऱ्याला विचारावं लागतं आम्ही शेती करतो आमचा गुन्हा आहे का? ऐका मग यो आवाज याला यो MC Socialist, rap specialist,
आवाज. सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? सांगाल का आमचा गुन्हा तरी काय?
आवाज आवाज.
तरुणाईच्या हाताला रोजगार का नाही, रोजगार का नाही, रोजगार का नाही? शिक्षण आमचं एवढं महाग कसं काय? शिक्षण आमचं एवढं महाग कसं काय? सर्वसामान्यांना ते मिळत का नाही? सर्वसामान्यांना ते मिळत का नाही?
हे शिक्षणाच्या नावाखाली चालली आहे लूट. अरे श्रीमंताला करामध्ये मिळते मोठी सूट, डोनेशनच्या नावाखाली मिळते ऍडमिशन. अरे बापाच्या बजेटची झाली वाईट कंडिशन. गल्लोगल्ली भरला आहे शिक्षणाचा बाजार, डिग्रीवर डिग्री तरी तरुण बेरोजगार. रोजगाराचा प्रश्न आम्हा समजत का नाही? अरे स्पर्धेच्या दुनियेत आम्ही धावत का नाही?
सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? तरुणाईच्या हाताला रोजगार का नाही, रोजगार का नाही, रोजगार का पाण्यासाठी वन वन फिरते माझी माय. चोवीस तास तुमच्या घरात पाणी कसं काय?
मराठवाड्याची माझी माय.
पाण्यासाठी वन वन फिरते माझी माय. चोवीस तास तुमच्या घरात पाणी कसं काय?
ए, धरणासाठी जमीन गेली बांधलं नाही धरण, किती काढायचं आम्ही पाण्या बिना मरण. पोरं शिकण्यासाठी जमीन ठेवली तारण, शेतकऱ्याच्या मरणाचं सरकारी धोरण. अरे शेतकऱ्याच्या व्यथा आम्हा समजत का नाही? अरे गरीबाच्या जगण्याचा मजाक चालला आहे.
सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? तरुणांच्या हाताला रोजगार का नाही? रोजगार का नाही? रोजगार का नाही? डाळीचा भाव बघा उतरू उतरू जाय, डाळीचा भाव बघा उतरू उतरू जाय. महागाईचं गाणं कोणी गात का नाही? महागाईचं गाणं कोणी गात का नाही?
ए, शेतकऱ्याच्या पिकाला घोषित हमी भाव, मॉलमधल्या वस्तूचा फिक्स आहे भाव. सरकारच्या संगतीने व्यापाऱ्याने केला सटा, जनतेच्या खिशाला तोटा. तुटवड्याच्या नावाखाली मोजा तुम्ही जास्त नोटा, शेतकऱ्याला लुटा पुन्हा जनतेला लुटा. अरे जनतेच्या मरणाचा मोठा चालू आहे साटा लोटा. महागाईमुळे जनता लुटली जात आहे. अरे तुम्ही सांगा आमच्या मरणाची तारीख काय? महागाईमुळे जनता लुटली जात आहे. अरे तुम्ही सांगा आमच्या मरणाची तारीख काय? हे!
सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? तरुणांच्या हाताला रोजगार का नाही? रोजगार का नाही? रोजगार का नाही? जाती अत्याचार रोज वाढतात काय? समतेची शिकवण विकली की काय? जाती अत्याचार रोज वाढतात काय? समतेची शिकवण विकली की काय?
ए, फुले शाहू भीमाचा पुरोगामी महाराष्ट्र, कोण म्हणते देशाला बनवायचं हिंदू राष्ट्र? हिंदू राष्ट्रामध्ये आमचं स्थान कोणतं आहे? अरे MC Socialistची जात माणुसकी हाय. धर्माच्या देशात होतो होतो पाकिस्तान. अरे स्वतःच्या हाताने खोदा स्वतःचं कब्रस्तान. पुरोगामी विचारांचा वारसा सोडला काय? अरे धर्माच्या ठेकेदाराला माफ झाला काय?
सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? तरुणांच्या हाताला रोजगार का नाही? रोजगार का नाही? रोजगार का नाही?
ए, तरुण म्हणून गप बसून चालायचं नाही, तरुण म्हणून गप बसून चालायचं नाही. अरे अन्यायाला गप बसून सहायचं नाही. शिवाजीचे मावळे आम्ही, मनगटात रग हाय. वाघनख्यांचा इतिहास विसरलेलो नाही. एकतेचा नारा देऊन लढायचं हाय. अरे जगण्याच्या प्रश्नाला भिडायचं हाय. एकतेचा नारा देऊन लढायचं हाय. अरे अन्याय व्यवस्थेला काढायचं हाय. एकतेचा नारा देऊन लढायचं हाय. आमची सोशालिस्ट स्पेशालिस्ट.
आमचा गुन्हा तरी काय? सांगाल का आमचा गुन्हा तरी काय? तरुणांच्या हाताला रोजगार का नाही? रोजगार का नाही? रोजगार का नाही? प्रश्न फक्त रोजगाराचा नाहीये. याच मराठवाड्यामध्ये आज मला कळालेलं की इथे आठ दिवसात एकदा पाणी येतं आणि मोठ्या मोठ्या शहरं असतात तिथे की चोवीस तास पाणी असतं. म्हणून या गाण्यातला प्रश्न विचारलेला आहे, तुमच्या घरात चोवीस तास पाणी आहे पण जिथे खरी गरज आहे तिथे पाणी आहे का? असे बरेचसे जगण्याचे प्रश्न या गाण्यातून आम्ही मांडतो. आमचं युट्यूबला चॅनल आहे बोल Bol Inqlabi. इथे बारकोड पण आहे, तुम्ही स्कॅन करू शकता. आमची गाणी नक्की ऐका आणि लाईक आणि सबस्क्राईब पण करा.
यानंतर हे जे रॅप असणार आहे तर हे मराठी मराठवाडा मुक्तीसंग्रामाचे शहीद झालेले सगळे हे आहेत, अनुयायी आहेत, ते सगळ्यांना हे समर्पित आहे. यो
कोणाकडे हाय सांग, कोणाकडे हाय, कोणाकडे हाय सांग, कोणाकडे हाय?
काय
आरक्षण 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 आरक्षण.
कोणाकडे? आरक्षण प्रश्नावरती बोलतो किती बारी, हजार वर्ष केली आमच्या स्वप्नांची चोरी, खोटं बोलून आमच्यावर केली शिरजोरी, जाती धर्माची पाडून आमच्यात मोठी दरी, कर्माचा भोग सांगून लूट केली सारी, प्रत्येक जातीला दिली आपली आपली पायरी, पायरी सोडून वागेल त्याला मिरचीची दुरी, विषमतेचा नियम मोडला नरकाची वारी. हे चित्ती यावर व्हायची होती आयडिया भारी, हजार वर्षापासून लूट आहे जारी, कोणी मान कोणी मार कोणी चांभार कोणी ढोर, जातीच्या या थरांमध्ये तुमची कोणती पायरी, कोणी नावी कोणी शिंपी कोणी वाणी कोणी लमानी, जातीच्या या धंद्यामध्ये तुझी मनमानी, जातीच्या या धंद्यामध्ये तुझी मनमानी, हे जातीच्या या धंद्यामध्ये
तुझी मनमानी.
आरक्षण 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 आरक्षण.
गुढवादाखाली आमच्या हातावर दुरी, आपलं करून लुटायची पद्धत लय भारी, जमीन नाही म्हणून आमची हागायची चोरी. अरे सांगतो हिशोब कर मनाची तयारी, हे सांगतो हिशोब कर अरे कचरा आम्ही साफ केला मिळाला आम्हा काय, नेलेली गुरं ओढली तुझी मिळाला आम्हा काय, तुझी गटर साफ केलं मिळालं आम्हा काय, गावाबाहेर काढलं होतं दारिद्र्यात जगतो आहे, खैरलांजी खाटा जोकडा विसरला की काय, खैरलांजी खाटा जोकडा विसरला की काय.
मनाची तयारी.
हे आज पण जातीवरून खून होतो बाय, सांग बेटा विषमता संपलेली हाय, हे सांग बेटा विषमता संपलेली हाय, हे सांग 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 सांग.
आरक्षण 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 आरक्षण.
बाबासाहेबांनी आम्हाला राजकीय आरक्षण दिलं, पण हे राजकीय आरक्षण काही लोकांच्या तुलनेत खूपच आहे, पण खऱ्या अर्थाने हजारो वर्षांपासून ज्यांनी राजकारणावर आपला इथल्या आरक्षणावर आपला मक्ता ठेवलेला आहे, त्यांच्या आरक्षणाची आता मी पोलखोल करणार आहे. त्यामुळे नीट ऐका. MC Socialist. मंदिराची मालकी सांग
कोणाकडे हाय सांग कोणाकडे हाय,
हे जमिनीची मालकी सांग
कोणाकडे हाय सांग कोणाकडे हाय,
हे शिक्षणाची संधी सांग
कोणाकडे हाय सांग कोणाकडे हाय,
हे झवेरी बाजार सांग
कोणाकडे हाय सांग कोणाकडे हाय,
हे हॉस्पिटलची मालकी सांग
कोणाकडे हाय सांग कोणाकडे हाय,
हे चित्रपट सृष्टी सांग
कोणाकडे हाय सांग कोणाकडे हाय,
हे मोठे मोठे टावर सांग
कोणाकडे हाय सांग कोणाकडे हाय,
हे यावर तुझी बोलती बंद का हाय? बोल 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 बोल, यावर तुझी बोलती बंद का हाय? पहिली दुसरी पिढी आमची ग्रॅज्युएट होत हाय, फुले शाहू बाबी माझी ही देण हाय, म्हणूनच आज आम्ही पुढे जात हाय. अरे उपकार मानवांचे विसरून चालणार नाही, माणूस पण देण्यासाठी दिला मोठा लढा, काळाराम चौदार तळ्याचा सोडला मोठा तिढा, माणूस बनाया आम्हाला लढावं लागलेला हाय. अरे विषमतेचा माणूस ती स्मृती जाई हाय. सन्मानाने जगण्यासाठी सन्मानाने जगण्यासाठी संविधान सोबत हाय, सन्मानाने जगण्या आरक्षण दिलं हाय.
आरक्षण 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 आरक्षण.
MC Socialist, rap specialist, सांस्कृतिक पर्याय पुणे.
तीन मिनिटाचं फक्त गाणं आहे तरुणाईसाठी, शेवटचं गाणं प्लीज ताई.
Thank you thank you thank you thank you.